आलं पीक म्हटलं की त्याला सडीचा प्रादुर्भाव होतो किंवा सड लागणे म्हणतो, मर लागणे म्हणतो.
हं.
पण असा चमत्कार आहे. मी आता एका आले प्लॉटवरती आहे आणि आज आपण इथं व्हिजिट केलेले आहे. इथं केरनचं मार्गदर्शन आहे. तर आलं पीक लागलेलं नाही, सड लागलेली नाही. तर नमस्कार, मी संदीप कारंडे आणि आपण पाहत आहात संदीप कारंडे कृषी मित्र समूह. तर माझ्यासोबत आप्पा आहेत, आप्पांच्याकडून पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहे. आप्पा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आम्हाला.
नमस्कार नमस्कार. रामचंद्र मारुती शेरकर, रहिमतपूर.
रहिमतपूर. अच्छा, तुमचं हे आद्रक पीक आहे, किती एकर आहे सगळं?
इथे अर्धा एकर आहे.
ही अर्धा एकर इथे आहे.
हां आहे.
ठीक आहे. आणि याला तुम्ही आपलं केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे.
केरनचं मार्गदर्शन वापरतो.
ओके. तर किती आळवणी आणि किती फवारणी तुम्ही ह्याला केलेले आहे?
6 फवारण्या केलेल्या आहेत आणि नंतर ओनिटॉनच्या फवारण्या चालूच आहे, आळवणी चालूच आहे, फवारणी चालूच आहे.
हा, आणि ओनिटॉन? अच्छा, हा हा, चालूच आहे.
हं.
म्हणजे जे तुम्ही आळवणी फवारणी घेतलेली आहे.
हां, हा, महिन्या महिन्याला महिन्या महिन्याला करत असतो.
किती वर्ष झालं तुम्ही आलं पीक घेताय?
जवळजवळ वर्ष झाले.
अच्छा, मग अनुभव काय सांगाल?
हो.
तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेताय,
केरनचं मार्गदर्शन अतिशय चांगलं.
अतिशय चांगलं. तुम्हाला तिथं रानात सड वगैरे काय लागलेली नाही आणि याच्या अगोदर लागत होते, म्हणजे जमिनीत जे बुरशीचं प्रमाण आहे ते नियंत्रणात ठेवण्याचं काम केरननं केलेलं आहे.
नाही नाही, बिलकुलच लागायचं तसं काय म्हणजे हां जे हं. होय होय.
आल्याचं एक तुम्ही ठोंब काढलेलं होतं, किती किलोचं भरलं?
3.5 किलो भरलं.
हा, एक 3.5 किलो भरलं.
हां हां ते हं, हं, हं.
आणि इथं पण अजून पाहू शकतो आपण, इकडच आहे. हे सर्वसाधारण किती किलोचं जाईल?
हे जवळजवळ 2.5-3 किलो जाईल की.
2.5-3 किलोचं जाईल.
हं.
हे आपण इकडचंच घेतलेलं आहे.
हं.
ओके. आणि तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे, आल्याच्या बाबतीत समाधानी आहे तसं काय.
समाधानी. आपले इतर पण आपले भरपूर शेतकरी आहेत आलं पिकाचं, आणि सड येते, रोग येतोय, बुरशी येते, त्यामुळे परेशानी आहेत.
हां. हं, हं. हां, आहे तर बरोबर.
तर त्यांच्यासाठी तुमचा तर एवढा 20 वर्षाचा अनुभव आहे, तर तुम्ही काय सांगाल त्यांना?
होय. शेतकऱ्याच्या मेहनतीपेक्षा निसर्गाचंच त्याला साथ असणं गरजेचं आहे. हवामान पण त्याला महत्त्वाचं आहे असं ते
बरोबर. आणि केरनचे जेवढे पण प्रोडक्ट आहे ते निसर्गाला धरून आहेत, कोणतीही जीवितहानी करत नाही किंवा मित्र कीड वगैरे वाढवण्याचं काम करतायत, बरोबर ना?
धरून नाही, महत्वाचं तेच आहे. होय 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 होय, चांगलं आहे.
त्यामुळे आपल्या जमिनीत एवढं उत्पादन वाढलेलं आहे. हे सगळं तुम्ही आलं आहे, हे बियाला देता का?
हो, बियाण्यासाठी विक्री
जमीन पण
हा,
विक्री.
भुसभुशीत आहे.
अच्छा, मला जमीन उकरून दाखवा, कारण सर्व काही आपल्या जमिनीवरती अवलंबून आहे.
हम्म.
काय?
हा, जमीन चांगली तर येणार पीक चांगलं. मला खाली उकरून दाखवा सर, भुंडा कसा उकरतोय बघू आपण.
ठीक आहे, मऊ आहे ना.
ओके, जमीन चांगली तर येणार पीक चांगलं, एकदम बरोबर.
हम्म. हम्म.
तर बघा शेतकरी मंडळी, तुम्हाला देखील केरनचं मार्गदर्शन घेणार असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही आपलं मार्गदर्शन घेऊ शकता.
पाच पाच 6 डोस वापरले महिन्या महिन्याला.
आणि आलं पीक म्हटलं की त्याला सड आले, रोगराई जास्त आले.
7.
आणि आता इथं पाहिलंय 20 वर्षाचा अनुभव आहे काकांना, ते 20 वर्ष झालं आलं पीक घेत आहेत. पण या वर्षी मागच्या वर्षीपासून ते आलं पीक आपल्या ह्याच्यावरती घेतात मार्गदर्शनाखाली, तर कुठेही सड लागलेली नाही आणि एकदम पीक चांगलं आहे. एक एक गड्डा 3-3.5 किलोचा भरतोय. साफसफाई जरी केली तर 2.5 किलोच्या खाली काय येत नाहीये. तर जबरदस्त आहे. तर धन्यवाद काका, तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
हा, नमस्कार नमस्कार.
धन्यवाद.